आजची जी दुर्घटना घडली आहे त्याच्यावरती कोण जबाबदार आहे? सर्वसामान्य प्रवाशांनी चांगला प्रवास करू नये का? ते स्वतःच्या खिशातल्या पैशाने प्रवास करतायत. रोज आपलं दोन तीन दिवसानंतर एकतरी प्रवासी पडून त्याचा तो मृत्युमुखी पडतोय. सद्यस्थितीत मध्य रेल्वेची ठाण्यापुढील प्रवाशांची भयानक परिस्थिती आहे. ही मागील दहा बारा वर्ष सतत आम्ही आमच्या प्रवासी महासंघाच्या माध्यमातून मीडिया, शासन, रेल्वे प्रशासन यांच्या निदर्शनास आणून देतोय. आणि या बाबतीत यापूर्वीही बऱ्याच घटना अशा घडलेल्या आहेत. रोज दोन तीन दिवसाने एक बातमी येते की उपनगरीय रेल्वेमधून ठाण्या ते क डोंबिवली दरम्यान कोणतरी पडतोय आणि मृत्युमुखी पडतोय. आजची घटना तर ही त्याच्यापेक्षा भयानक झालेली आहे की एकदम दहा ते बारा लोकं पडलेत आणि सगळ्यात आधी तर त्या कुठल्या ट्रेनमधून पडलेत, उपनगरीय ट्रेनमधून पडलेत की एक्सप्रेसमधून पडलेत ह्याची शहानिशा होत नव्हती. आणि इतकी भयानक परिस्थिती का उद्भवली आहे? कारण आज आपण बघतोय की ठाण्याच्या पुढे प्रचंड प्रमाणात गर्दी वाढू लागली आहे आणि त्याच्या मानाने ट्रेनच्या संख्या अपुऱ्या पडत आहेत. पण ह्याच्यासाठी योग्य आणि योग्य कालमर्यादेत उपाययोजना करण्याचे प्रयत्न कुठल्याही लोकप्रतिनिधीला किंवा शासनाला करावेशा वाटत नाही आहे. ट्रेनची संख्या वाढली, पण ट्रेनची संख्या वाढली म्हणजे आपले कर्तव्य संपले असं होत नाही आहे. मुळात आज ठाण्याच्या पुढील लोकांना उपनगरी रेल्वेशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे आणि त्याच्यासाठी इतरही सार्वजनिक वाहतुकीच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते. आज आम्ही देशाच्या स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तरी गाठून झाली तरी पण ठाण्याच्या पुढचा भाग तेवढा विकसित झालेला नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त आम्ही आजपर्यंत रेल्वेवरच अवलंबून राहिलेलो आहोत आणि त्यामुळेच आजची ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि याला जे जबाबदार असतील त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी. ज्यांचे एवढे वर्ष आम्ही सांगतोय पण त्याच्याकडे दुर्लक्ष केले जाते, तर त्याच्यावरती तात्काळ उपाययोजना करावी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही जी प्रचंड गर्दी झाली आहे त्याच्यामध्ये विभागणी करण्यासाठी आमची जी मागणी आहे, कार्यालयीन वेळेमध्ये बदल करा, त्याच्यावरती राज्य शासनाने तात्काळ विचार करावा आणि धोरणात्मक निर्णय घ्यावा, जेणेकरून याच्यावरती हाच तात म्हणजे तात्काळ उपाय करण्यासारखा प्रयत्न आहे. दुसरं असं म्हणायचं आहे की कल्याणच्या पुढे जे काही आमचे प्रोजेक्ट चालू आहेत तिसरी चौथी लाईनची कसारा साईडला आणि कर्जत साईडला, तिथे तुम्ही तात्काळ ते काम पूर्ण होईल याच्या बाबतीत राज्य शासन आणि रेल्वे प्रशासन यांनी गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर पूर्ण करावे. कल्याणचा जो रिमॉडेलिंग प्रोजेक्ट आहे तो पूर्ण करावा. आणि दुसरं विशेष म्हणजे मी सांगेन की आज प्रवासी संघटना ही प्रवासी प्रवाशांसाठी काम करते, ती कुठली राजकीय संघटना नाही आहे, सामाजिक संघटना म्हणून काम करते. तर रेल्वे प्रशासनाकडून त्याला मिटिंग दिले जात नाही, त्यांचे दिलेले निवेदन कचऱ्याच्या टोपलीत झाले जाते. तर याला जे जबाबदार अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांची चौकशी करावी. कारण लोकशाही आमच्या देशामध्ये कोणी रेल्वेचे मालक नाही आहेत तिथले अधिकारी की त्यांना आम्हाला वेळ द्यावीशी वाटत नाही आणि त्यांच्याकडे आमच्याशी बोलायला किंवा चर्चा करायला वेळ नाही, शासकीय नोकर आहेत ते, याचं भान त्यांनी ठेवावं. आजची जी दुर्दैवी घटना झाली आहे त्याला जे जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, त्याची चौकशी व्हावी. कारण मागील आपण दहा बारा वर्ष बघतोय की ठाण्याच्या पुढे प्रचंड गर्दी वाढली आहे आणि रोज आपलं दोन तीन दिवसानंतर एकतरी प्रवासी पडून त्याचा तो मृत्युमुखी पडतो आहे. पण ह्याची गंभीरतेने दखल घेतली जात नाही. याच्यामध्ये राज्य शासन, आमचे लोकप्रतिनिधी आणि रेल्वे प्रशासन हे सगळे जबाबदार आहेत. कारण एम यू टी पी दोनमध्ये जे पाचव्या सहाव्या लाईनचं काम झालेलं त्यावेळेला असं सांगितलं गेलं होतं की या पाचव्या सहाव्या लाईनवरून फक्त एक्सप्रेस मेल वगैरे चालवल्या जातील आणि तिसरी चौथी आणि एक दोन ही लाईन फक्त उपनगरीय रेल्वेसाठी असेल. पण आज आम्ही ती ट्रेन बघतोय की त्या ट्रॅकवरून फ उपनगरीय रेल्वे तीन चारवरून कमी आणि जास्तीत जास्त मेल सकाळच्या वेळेला चालवले जातात आणि पाचव्या आणि सहाव्या लाईनचा काय उपयोग केला जातो हेच लक्षात येत नाही आहे. त्याच्यामुळे आजची जी दुर्घटना घडली आहे त्याच्यावरती कोण जबाबदार आहे, आमच्या दिलेल्या निवेदनावरती, उपाययोजनेवरती कोण केराची टोपली दाखवतं याची सगळ्यात आधी माहिती घ्यावी. तसंच रेल्वे प्रशासनाने आणि राज्य शासनाने जे कल्याणच्या पुढे आणि बदलापूर कर्जतच्या सॉरी कर्जत लाईनला आणि कसारा लाईनला जे काही प्रोजेक्ट सुरू आहेत ते कालमर्यादेत पूर्ण होतील किंवा त्याच्याही आधी पूर्ण होतील याची खबरदारी घ्यावी आणि लवकरात लवकर पूर्ण करावे, जेणेकरून ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढेल आणि गर्दीवरती थोडंफार तरी काहीतरी एक फरक पडेल. त्याच्यानंतर कल्याणचं रिमॉडेलिंगचं जे काम आहे ते पण लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे. बदलापूर ते शहापूर कसारा कर्जतपर्यंत पंधरा डब्याच्या ट्रेन सुरू कराव्या. त्याच्यानंतर आपण एक ते सांगितलं जात आहे की बंद दरवाजाच्या ट्रेन सोडल्या सोडण्यात याव्या, पण बंद दरवाजाच्या ट्रेन सोडण्याऐवजी सगळ्या ए सी ट्रेन के करा आणि त्याचे जे तुम्ही भरमसाठ भाडे ठेवलेत ते कमी करा. का सर्वसामान्य प्रवाशांनी चांगला प्रवास करू नये का? ते स्वतःच्या खिशातल्या पैशाने प्रवास करतायत, ते शासनाचा पैसा वापरत नाही. आज आपण बघतोय नको त्यांना तुम्ही अगदी फाय स्टार सोयीसुविधा देतायत, त्या लोकांच्या पैशातून देतायत. मग आमच्या पैशाचाच, आमच्या पैशाने आम्ही तिकीट काढतोय, तर आम्हाला चांगल्या सुख सोयीसुविधा का मिळू नये? आणि ए सी ट्रेन ही तुम्ही श शंभर टक्के केली तरी आमचं नाही आमचं नाही म्हणणं नाही आहे, पण त्याचे दर हे सर्वसामान्य लोकलप्रमाणे ठेवा आणि लोकांना सुखाचा प्रवास आणि सुरक्षित प्रवास करू द्या.